अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक खळबळजनक प्रकार समोर आला आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये मतदारांना खुलेआम पैशाचे वाटप सुरू असल्याचा आरोप करण्यात आला असून या प्रकरणामुळे राजकीय वातावरण तापले आहे. आज सकाळी तोफखाना परिसरात काही उमेदवारांकडून मतदारांना थेट पैशाचे वाटप केले जात असल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी केला आहे. या प्रकाराची माहिती मिळताच भाजप उमेदवारांनी तत्काळ पोलीस प्रशासनाशी संपर्क साधत संबंधितावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजप आणि बहुजन पार्टी यांच्यात थेट लढत रंगली असून निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या कथित प्रकारामुळे संपूर्ण परिसरात राजकीय तणाव निर्माण झाला आहे.
आणि त्याच्या चावीनं ती गाडी ओपन करायची.
असं शहानिशा करणार तुम्ही.
असतील तर काय सांगते सर, त्याच्यात आज पैसे नाही, घातक हथियार पण सापडत आहे ना.
आपण काय करू, इथंच ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं ऐका. आपण यांच्या समोर तोडू, यांचे दोन पंच आहेत.
हा, तसं करा साहेब.
इथंच पंचनामा करू.
हा, तसं करा, काय अडचण नाही.
डिक्की तोडू नाही यांचा.
मला पटलं.
ते पंच.
आहे ना, आहे ना.
थांबा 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 थांबा.
ते ओपन करा, ते हां, ते ओपन करा.
राहतात असं थांब थांब, घालायचं असं.
हां, ओके, हां, चला ठेवा. पंच समोर या सगळे.